नमस्कार, मी सौ Jyoti Gosavi. चातुर्मासातील कहाण्या पण जरा आधुनिक चष्म्यातून या भागामध्ये आज आपण सोमवती अमावास्येची कथा ऐकूया. सोमवतीची कथा. त्याआधी गणेशाची कथा करायची असते. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे. मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. त्याचे अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे पाविजे, चिंतिले लाभिजे, मनक्कामना निर्विघ्न कार्य सिद्धी करिजे. ही पाचा उत्तराची कहाणी साठा उत्तरी सुफळ संपूर्ण. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला सात मुलगे होते आणि एक मुलगी होती. त्या ब्राह्मणाच्या बायकोचं नाव धनवंती आणि मुलीचं नाव गुणवंती होतं. त्यांच्या घरी अशी चाल होती की आल्या ब्राह्मणाची पूजा करावी, सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी आणि नमस्कार करावा. पुढे एके दिवशी काय झालं, एक सूर्यासारखा मोठा तेजस्वी ब्राह्मण आला. सगळ्यांनी त्याची पूजा केली. साती सुनांनी त्याला भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मणांनी त्यांना आशीर्वाद दिले. सं तुमची संतती वाढो, संपत्ती वाढो, तुमचे सौभाग्य अक्षयी रहो, असे आशीर्वाद दिले. मग धनवंतीबाईनं आपल्या मुलीला सांगितलं, मुली मुली जा ब्राह्मणाला भिक्षा घाल. मुलगी उठली आणि तिने पण भिक्षा घातली आणि नमस्कार केला. ब्राह्मणानं तिला काय आशीर्वाद दिला तर धर्मिणी हो. आता ह्या मुलीनं आपल्या आईला सांगितलं, आई आई भटजींनी जसा वहिनीला आशीर्वाद दिला तसा मला नाही दिला. आई म्हणाली, चल पाहू, आपण पुन्हा भिक्षा घालू. मुलीने पुन्हा भिक्षा घातली, नमस्कार केला. ब्राह्मण म्हणाला, धर्मिणी हो. तेव्हा धनवंतीने विचारलं, हिला असा आशीर्वाद का देता? ब्राह्मण म्हणाला, हिला लग्नात वैधव्य येणार आहे. धनवंतीने ब्राह्मणाचे पाय धरले आणि म्हणाली, जो अपाय सांगेल तोच उपाय पण सांगेल. माझी एकुलती एक मुलगी रंडकी झाली तर मी काय करू? मला काही त्याचा उपाय सांगा. असे म्हणून ती हमसून हमसून रडू लागली. ब्राह्मणाला तिची दया आली. बाई बाई रडू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. साता समुद्रापलीकडे एक बेट आहे. तिथे एक सोमा नावाची परटीन राहते. तिच्या तिला मुलीच्या लग्नाला आणा, म्हणजे तुमचं दुःख दूर होईल. लगीन झाल्यावर तिला वाटेस लावा, पुन्हा आपल्या जागी नेऊन सोडा. असे म्हणून तो ब्राह्मण दुसऱ्या घरी भिक्षेला गेला.
इकडे काय झालं, धन्वंतीने आपल्या नवऱ्याला सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे, कोणीतरी जाऊन सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे. तेव्हा त्यानं आपल्या मुलांना जवळ बोलावलं आणि त्यांना सांगू लागला की ज्यांची आमच्यावर भक्ती असेल त्यांनी आपल्या बहिणीला बरोबर घ्यावं आणि सोमेला आणायला जावं. तेव्हा सगळे मुलगे आईला म्हणू लागले, तुझी माया मुलीवरती, आमच्यावर काही तुझी माया नाही. साता समुद्रापलीकडे आम्ही काही जात नाही. ते ऐकून आईला रडू आलं. बापाला वाईट वाटलं, बघा सात पोरं असून काहीच कामाची नाही आहेत. तर तो आपल्या बायकोला म्हणाला, तू काही भिवू नको, आपल्याला सात मुलगे असून नसून सारखेच. तू आपली निपुत्रिक आहेस असं समज. तू काही काळजी करू नको, मीच जातो आणि सोमेला घेऊन येतो. तेव्हा त्यातला धाकटा मुलगा होता, तो आपल्या बापाला म्हणाला, बाबा बाबा, आम्ही सात जण असून तुम्ही स्वतःला निपुत्रिक का म्हणून घेता? मी ताईला बरोबर घेऊन जातो आणि सोमेला घेऊन येतो. पुढे आईबापांना नमस्कार केला आणि ती बहीण भावंड निघाले. जाता जाता समुद्र आला. वाऱ्याचा सोसाटा चालू लागला. समुद्राच्या लाटा येऊ लागल्या. पलीकडे कसं जावं हे काही सुचेना. जवळ काही खायला नाही, प्यायला नाही. सारं त्रिभुवन दिसू लागलं. परमेश्वराचं स्मरण केलं, देवा देवा, आता तूच या संकटातून पार पाड, असा देवाचा धावा केला. तिथं एक वडाचं झाड होतं, त्याच्या खाली ते बहीण भाऊ जाऊन बसले. सगळा दिवस उपवास घडला. त्या झाडावर एक गृद्ध पक्ष्याचं घरटं होतं, त्यात पक्ष्यांची पिलं होती. संध्याकाळ झाली, गृद्ध पक्षी घरी आले. पिल्लांना चारा देऊ लागले, पण पिल्लं काही चारा घेत ना. त्यांनी आपल्या आईबापांना सांगितलं, आपल्या घरी दोन पाहुणे आले आहेत, झाडाखाली उपाशी आहेत, त्यांना टाकून आम्ही काही जेवणार नाही. वृद्ध पक्षी घरी आले आणि ब्राह्मणाला पुसू लागले, तू असा चिंतेत का पडला आहेस? तुझं काय काम असेल ते आम्हाला सांग, आम्ही पार पाडू, तुझी चिंता दूर करू, उपाशी काही निजू नको. आम्ही तुला फळे देतो, ती थोडीशी फळे खा, थोडीशी ह्या मुलीला दे. ब्राह्मणाला आनंद झाला. त्याने देवाचे आभार मानले आणि वृद्ध पक्ष्यांना आपला हेतू सांगितला. पक्षी म्हणाले, उद्या उजाडल्यावर तुम्हाला आम्ही घेऊन जातो, सोमा परटणीच्या दारी नेऊन सोडतो. मग बहीण भावांनी फळं खाल्ली. रात्री आनंदाने झाडाखाली निजले. उजाडल्यावरती पक्षी झाडाखाली आले आणि बहीण भावांना आपल्या पाठीवर बसवून सोमेच्या घराशी नेऊन सोडलं. पक्षी आपले चरायला गेले. पुढे या बहीण भावंडांनी काय केलं, रोज पहाटेच उठावं, सोमा परटणीचं अंगण झाडावं, शेण घेऊन सारवून ठेवावं. असं करता करता वर्ष निघून गेलं. एके दिवशी सोमेने आपल्या मुलांना आणि सुनांना विचारलं, रोज सकाळी कोण उठतं, माझं अंगण कोण झाडतं, त्याच्यावर सारवण कोण घालतं? ही म्हणे मी नाही, ती म्हणे मी नाही, ती म्हणे मी नाही, ही म्हणे मी नाही. अशा सगळ्या सुना नाही नाही म्हणू लागल्या.
तेव्हा सोमेला मोठं आश्चर्य वाटलं. काही केल्या पत्ता लागेना. मग दुसऱ्या दिवशी ती जागत बसली. तीन प्रहर उलटून गेल्यावर चौथ्या प्रहरी काय झालं? ब्राह्मणाची मुलगी अंगण झाडत आहे, तिचा भाऊ ते सारवत आहे असं पाहिलं. सोमा परटीन पुढं आली आणि तिनं विचारलं, मुलांनो, तुम्ही कोण आहात? त्यांनी सांगितलं, आम्ही ब्राह्मणाची मुलं आहोत. तेव्हा सोमा म्हणाली, तुम्ही ब्राह्मण, मी परटीन, असं असून देखील तुम्ही आमचं अंगण का झाडता, का सारवता? आम्हाला पाप लागेल. ब्राह्मणाच्या हातून सेवा घ्यावी हा काही आमचा धर्म नाही, तेव्हा आमची सेवा का करता? तसं तिला ब्राह्मणाच्या मुलाने सांगितलं, ही माझी बहीण आहे, हिचं लगीन करायचं आहे, या लग्नाला तू यावंस अशी आमची इच्छा आहे. आईबापाची आज्ञा घेतली आणि तुला बोलावू आलो, तर तुला लग्नाला आलंच पाहिजे. तू आली नाहीस तर हिला लग्नात वैधव्य येईल असं एका ब्राह्मणाने सांगितलं आहे. तू प्रसन्न होऊन यावंस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो. तेव्हा सोमा म्हणाली, तुमची तुम्ही काही सेवा करू नका, मी तुमच्याबरोबर येते. ती घरात गेली, आपल्या सुनांना सांगितलं, मी ब्राह्मणाबरोबर जाते. या मुलीचं लगीन झालं म्हणजेच मी परत येईन. तोपर्यंत आपल्या घरात किंवा सगळ्या सोयऱ्यात कोणी मेलं बिलं तर त्याला दहन करू नका, असे सांगून ती निघाली. पुढे समुद्राचे कडेस आली. ब्राह्मणाच्या मुलाला आणि मुलीला समुद्र मुलीला समुद्र पार केलं आणि आपण आकाशात उड्डाण करून त्यांच्याजवळ आले. सोमेला घेऊन तो आपल्या घरी आला. सर्वांना आनंद झाला. धनवंतीनं परटिनीची पूजा केली. धाकटा भाऊ उज उजनीस गेला. बहिणीजोगा नवरा पाहून आला. सुमुहूर्तावर लग्न लावलं. वधूवक्षा वधूवरावर अक्षदा टाकल्या. तो एकाएकी काय झालं, नवऱ्या मुलाला मूर्छा आली. तो धाडकन भुईवर पडला. हालत नाही, बोलत नाही. सगळे लोक घाबरले. सोमेनं जवळ येऊन पाहिलं. मुली मुली घाबरू नको म्हणून धीर दिला. मी तुला सोमवतीचं पुण्य देते, त्यानं तुझा पती जिवंत होईल असं सांगितलं. मग सोमा उठली, हाती उदक घेतलं, संकल्प केला आणि आपलं पुण्य गुणवंतीला दिलं. तसा तिचा नवरा जिवंत झाला. सगळ्यांना आनंद झाला. पुढे लगीन झाल्यावर सोमा घरी यायला निघाली. इकडे सोमेच्या घरी काय झालं, पहिल्यानं तिचा मुलगा मेला, मागून नवरा मेला, त्यामागून जावई मेला. इकडे सोमा आपल्या घरची वाट चालतेच आहे. वाटेत तिला सोमवती आवस पडली. त्या दिवशी काय झालं, एक म्हातारी बाई वाटेत भेटली. तिच्या डोईवर कापसाचा भारा होता. ती सोमेला म्हणाली, बाई बाई, माझ्या डोईवरचा भारा झाला आहे, एवढा भार खाली कर, आपण दोघी बरोबर जाऊ. सोमेन तिला उत्तर दिलं, आज सोमवती अवस आहे, मला नेम आहे, धर्म आहे, मला कापसाला शिवायचं नाही. पुढं जाता जाता काय झालं, एका नदीच्या काठी आली. तिथं पिंपळाचं झाड दिसलं. नदीत स्नान केलं, श्रीविष्णूंची पूजा केली. तिच्याजवळ काही नव्हतं म्हणून शंभर आणि आठ वाळूचे खडे हाती घेतले आणि पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या. त्या पुण्याने काय झालं, तिचा नवरा, मुलगा आणि जावई सगळे जिवंत झाले. सोमा पुन्हा आपल्या घरी आली. सुनांनी तिला विचारलं, सासूबाई सासूबाई, तुम्ही गेल्यावर घरातील सर्व माणसं मेली होती, पण आम्ही तशीच ठेवली आणि तुमची वाट पाहत बसलो. तुम्ही यायच्या अगोदरच ती जिवंत झाली. असा चमत्कार कशाने झाला? सोमा म्हणाली, मी आपलं सोमवतीचं पुण्य त्या ब्राह्मणाच्या मुलीला दिलं, तिचा नवरा जिवंत केला. माझ्याजवळचं पुण्य खपलं म्हणून इकडे अशुभ झालं. वाटेत मला सोमवती अवस पडली, मी पुन्हा हे व्रत केलं. कापसाला शिवले नाही, मुळ्याला शिवले नाही, श्री विष्णूंची पूजा केली, पिंपळाला शंभरने आठ प्रदक्षिणा घातल्या. त्या पुण्यानं घरातली माणसं जिवंत झाली. तुम्हीही या व्रताचं आचरण करा, म्हणजे तुम्हाला वैधव्य प्राप्त होणार नाही, सतत संपत्ती आणि अक्षय राहील, संतती संपत्ती अक्षय राहील. तेव्हा सुनांनी विचारलं, हे व्रत कसं करायचं? तशी ती म्हणाली, सोमवती अमावास्या आली म्हणजे सकाळी उठावं, स्नान करावं, मुक्यानं वस्त्र नेसावं, पिंपळाच्या पारावर जावं, श्री विष्णूची पूजा करावी, श्रीमंतांनी हिरे माणके घ्यावी, पोवळी घ्यावी, सोन्या रुपयाची भांडी घ्यावी, गरिबांनी आपली तांब्या काशाची भांडी घ्यावी, चांगली चांगली फळं पुष्प घ्यावी. जशी परिस्थिती अनुकूल असेल तशा या गोष्टी घ्याव्या आणि ही सगळ्या गोष्टी शंभर आणि आठ अशा मोजून घ्याव्या, तितक्या प्रदक्षिणा घालाव्या आणि आपण जे घेतलं असेल ते सारं ब्राह्मणाला दान द्यावं, सवाष्ण ब्राह्मणाला जेवू घालावं आणि आपण मुक्याने जेवावं. असं व्रत जे करतील तिला वैधव्य प्राप्त होणार नाही, इच्छित फळ प्राप्त होईल, संतती संपत्ती वाढेल. अशी ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता ही कहाणी जर आधुनिक चष्म्यातून पाहायची झाली तर बघा हा, म्हणतात ब्राह्मणाने जातीवाद केला, पण तेव्हा होता का? नाही. जो जसं तप आचरेल आणि जसं काही त्याची क्षमता असेल त्या व्यक्तीला ते प्राप्त होत होतं. म्हणजे आता ही दोन्ही ब्राह्मण मुलं होती ना, पण त्याने जाऊन तिच्या घरी वर्षभर सेवा केली आणि ती स्वतः म्हणाली, सेवा करू नका माझ्या घरची, तुम्ही ब्राह्मण, मी परीट आहे. तरी पण त्यांनी सेवा केली आणि त्याचा मेवा त्यांना मिळाला. ती त्यांच्याबरोबर आली, मुलीचं वैधव्य नष्ट झालं. म्हणजे जातीपाती भेद काही नाही. जो जसा आपल्या ह्याने नशिबाने किंवा आपल्या कर्माने वागेल तसंच त्याला ती गोष्ट मिळणार आहे. दुसरी गोष्ट, रामाच्या कथेमध्ये परटाची जात बदनाम आहे की परटीनं परटाने चुगली लावली, माझी बायको असती तर मी पुन्हा घरात घेतली नसती. त्यामुळे त्या उत्तर प्रदेशामध्ये तर खूपच तुच्छ पाहतात या लोकांना. पण या कथेमध्ये परटाला एक उच्च स्थान दिलं आहे की आपल्या आपल्या कर्माने माणूस सारं काही चांगलं करू शकतं. अशा रीतीने ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण झाली. आज सोमवती अमावास्या आहे, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्या निमित्ताने मी ही कहाणी केली आहे. सर्वांनी जरूर ऐकावी आणि सोमवती अमावास्येचं तुम्हाला देखील पुण्य मिळावं.